किमान मरण्याआधी भारताचं नागरिकत्व मिळावं अशी इच्छाशक्ती बाळगून राहिलेल्या एका वृद्ध पाकिस्तानी नागरिकाला अखेर गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भारतीय नागरिकत्व बहाल केलं. याची देही याची डोळा भारतीय झाल्याचं पाहून तो आणि त्याच्या पत्नीच्या आनंदाला पारावार उरला नाही. हा क्षण पाहण्यासाठी त्यानं प्रचंड हाल सोसले, पण सी ए ए कायद्यानं त्याचं जीवन सफल झालं. अखेर हा नागरिक आहे तरी कोण आणि त्याचा भारतीय नागरिकत्व होण्याचा कसा होता क्षण, चला पाहूया. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी पाकिस्तानच्या नागरिकाला अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पर्वरी मंत्रालयात छोटेखानी कार्यक्रम घेऊन भारतीय नागरिकत्व बहाल केलं. अशा प्रकारे सी ए ए कायद्याअंतर्गत गोव्यात भारतीय होण्याचा पहिला मान या नागरिकाला मिळाला. जोसेफ फ्रान्सिस परेरा असं या नागरिकाचं नाव असून तो सध्या दक्षिण गोव्यातील कांसावली इथं राहतो. जोसेफ हे खरं तर पाकिस्तानचे नागरिक नव्हतेच. त्यांचा जन्म हा गोव्यात झाला होता. त्यांचे मातापिता मूळ गोमंतकी आहेत, पण उच्च शिक्षणासाठी ते पाकिस्तानात गेले होते. तेव्हा goa पोर्तुगीजांच्या राजवटीखाली होता. शिक्षणासाठी त्यांना नाईलाजानं पाकिस्तानी नागरिकत्व घ्यावं लागलं होतं. एकोणीसशे एकसष्ट साली क्रांती घडली आणि goa पोर्तुगीजांच्या राजवटीतून मुक्त झाला. तो भारतात विलीन झाला. इथंच जोसेफ कायद्याच्या कचाट्यात अडकले, कारण अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानातून कोणालाच भारतीय नागरिक होण्यावर कायद्यानं बंदी घालण्यात आली होती. एकोणीसशे पंचावन्न सालच्या कायद्यामुळं त्यांना भारतीय होण्याचा मार्ग बंद झाला होता. अशा स्थितीत विशेष व्हिसावर जोसेफ मायदेशी आले. त्यांनी गोव्यातील मालता यांच्याशी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली विवाह केला. इतकं होऊनही त्यांची कायदेशीर घरवापसी मात्र होऊ शकली नव्हती. पाकिस्तानी नागरिक म्हणून दर दोन वर्षांनी त्यांना व्हिसाचं नूतनीकरण करावं लागत होतं. पण जेव्हा केंद्र सरकारनं सी ए ए कायद्याची घोषणा केली तेव्हा त्यांच्या आशा पल्लवित झाल्या. किमान मरण्याआधी मी भारतीय होईन अशी इच्छाशक्ती त्यांच्या मनात निर्माण झाली. अकरा वर्षांपूर्वी त्यांनी केंद्रीय गृह मंत्रालयाकडं तसा अर्ज केला होता, पण प्रत्यक्षात कायदा संमत व्हायला अकरा मार्च दोन हजार चोवीस हा दिवस उजाडायला लागला. अखेर याच कायद्याचा पहिला फायदा जोसेफ यांना झालाय. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सी ए ए प्रमाणपत्र बहाल केल्यानंतर जोसेफ आणि मालता यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागला.
I am very thankful for uh, His Excellency Narendra Modi and His Excellency uh, Amit Shah to giving this, bringing this uh, C A A, and I'm grateful for all this uh, government official that to process for process my citizenship. I'm very grateful. I'm very happy. When I had applied C A A long time back, eleven years back, it was not in getting process, and uh, ultimately this has come, C A A, which I got it Very fast, first track. I was praying my whole day and night was concentrating on this subject only. eleven years I felt that I, you know, I would got went through. I want to get it much faster because I was born in Goa. I was everything is, you know, my parents was in Goa, my wife is Goa. So I don't know how long, why it took so long, but I'm grateful now that I got it. I got to real freedom. I'm now free <laughs> to go anywhere. Even I had to go to Delhi by visit my, I have to take permission from F R O. Now I can go just to take buy a ticket and <laughs> travel. Travel. Neighbors, they knew that I was Pakistani and all. I used to come to visit my family. They were very, they was concerned about me, where, why, where are you going to get your citizenship and all that. I'm happy that everything is going went well. <laughs>
हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.